सिल्लोड शहर आणि अजिंठा येथे मुस्लिम समाज बांधवांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती उत्साहात साजरी केली आहे. इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांचा जयंती उत्सव सिल्लोड शहर आणि अजिंठा येथे उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच यानिमित्त गावातून मिरवणूकही काढण्यात आली होती. यात मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तर यावेळी गांधी चौकात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गुलाब पुष्प देत ईद ए मिलादुन्नबीच्या शुभेच्छा दिल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कोल्हे, अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी देखील मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा दिल्या. गावातील विविध भागातून मिरवणूक काढण्यात आली. यात मौलाना अब्दुल करीम मुस्तफाई, मौलाना जुबेर, मौलाना नदीम, मौलाना मतीन यांसह धर्मगुरू व मुस्लिम समाज बांधव सहभागी झाले होते. मिरवणुकीत सहभागी झालेल्यांना तसेच लहान मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. मिरवणुकीत गुलाब पुष्पांनी सजवलेलं वाहन हे मिरवणुकीचं आकर्षण ठरलंय. मिरवणूक मार्गावर मिरवणुकीदरम्यान हिरवे, लाल, पिवळे, नारंगी ध्वज चौका चौकात फडकत असल्याचं दिसून येत होतं. प्रतिनिधी नदीम शेख, news today 24, Sillod.